हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आणि अमा. कसं आहे ना, आम्ही आहे ना सगळी लढाई जी आमची आहे ती आम्ही आमच्या आमची जिंकलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला कसलाच फरक पडत नाही. हो ना मशाल? तर आम्हाला काहीच फरक पडत नाही. आणि खरंच जे कुत्रे भुंकतायत ना त्यांना भुंकू दे. आम्ही त्यांना असं बिस्किट घालतो आणि त्यांना बिस्किट देतो आम्ही. म्हणजे मी तर बिस्किट खात नाही, म्हणजे मला सवय आहे की मी माझी जी आहे ना तिथे नंदन, तर तिचं मी सकाळ सकाळ फ्रेश फ्रेश ताजं ताजं खाते आणि माझं पोट भरते, तर मला खूप बरं वाटतं. ते खाल्ल्याशिवाय माझा दिवसच जात नाही. रोज बसून म्हणजे तिच्या नावाचा मी जप करते आणि ताजा ताजा म्हणजे तिचं जे काही आहे, म्हणजे मी ती काही बोलत असते ना ते मी नेहमी खाते. हो ना मशाल? तर मी स्वतः तिच्या नावावर जगते, म्हणजे ती आहे म्हणून मी आहे. खरंच मी हे मानते आणि मी आज हे सगळ्यांसमोर कबूल करते की माझी नंदन आहे म्हणून मी आज इथे आहे. भलेही म्हणजे ती ती माझ्याशी काही वाईट वा वागली असेल, कितीही तिने माझ्याशी अत्याचार केले असतील किंवा काही ती म्हणाली असेल, पण खरंच तिच्यामुळे मला आज ही ही तुमच्यासारखी लोकं मिळाली. आणि आता लोकं तिला शिव्या घालतात, ते पाहून मला खूप बरं वाटतं. पण माझा मोटिव्ह तोच होता, माझा उद्देश तोच होता आणि तो मला सफल झाला. जेव्हा आपलं काही गोष्ट आपण जी ठरवतो ती होते ना, तर खूप आनंद होतो. <laughs> है ना, हो ना मशाल? तसं तर मी चांगल्यासाठी वाईटच आहे आणि वाईटासाठी तर मी वाईटच आहे. म्हणजे मी वाईटच आहे, मी टोटली वाईट आहे. मी कधी चांगली असूच शकत नाही आणि मी कधी चांगली नव्हतीच. तर जे आहे ते असं आहे. हो ना मशाल? म्हणजे मी खरंच मी असं मी खूप चांगली पण कधीच नव्हते, मी नेहमी वाईटच होते. पण म्हणजे हेच आहे, हे जे आहे हे सत्य आहे आणि मी अशीच आहे आणि करू शकते. मी अजून पण वाईट होऊ शकते, पण मी मला ते व्हायचं नाही, कारण जी व्यक्ती माझ्या समोर नाही आहे, जी तिथे लक्झमबर्गला बसली आहे आणि कोण कुठे ते दुबईला वगैरे बसतात, तर मग आता त्यांना मी काय ना म्हणजे समोर म्हणजे माझी तेवढी लायकीच नाही आहे ना तिथे पोचायची. मी इथूनच फक्त असं ना फक्त असं हे घालते, काय म्हणतात ते, उंटावरनं शेळ्या नाही म्हणू शकत, म्हणजे मी असं गाढवावरून स्वतःची धिंड काढत असते. तर मग माझी तेवढीच लायकी आहे, कारण का मा मी स्वतःची लायकी ओळखून आहे. आणि मी असं काही करून किंवा मी काहीतरी बोलून आणि मी काही ते हे सगळं म्हणजे जे चाललं आहे ना ते मी संपवू इच्छित नाही, कारण ह्याच्यावरच माझं प स्वतःचं पोट मी भरत आहे दिवसेंदिवस. तर आता काय ना, आता ते नंदन तर मला भावच देत नाही, तर ती काय बोलतच नाही. पण मी तिला खूप इन्स्टिगेट करण्याचा प्रयत्न करते, तिला मी खूप असं पिडण्याचा प्रयत्न करते, पण ती काय बोलतच नाही आहे. पण तरी पण ती नाही बोलली तरी मला काही फरक पडत नाही. हो ना मशाल? मी बोलतच राहणार आहे, मी तिला बोलतच राहणार आहे. आणि ती कधीतरी काहीतरी होईल आणि कधीतरी वैतागून येईल ती, आणि बघूया, असा माझा प्लॅन आहे. पण बघूया आता कसं काय होतं ते. मी लक्षच देत नाही, फक्त मी ना मुद्दामून असं खाजवून खरूज काढत असते, कारण मला ना खूप गरज आहे. मला कोणीतरी ना येऊन, आता तुम्हाला माहितीच आहे ना, मी सगळ्यांना माझा ॲड्रेस देतच असते, तर मला कोणीतरी ते खरजेवरचं काहीतरी औषध बिवषध क्रीम बीम आणून द्या, कारण का लवकरच म्हणजे ती खरूज पसरण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे.
तर मला नक्की आण आणा, कारण मी ना असं म्हणजे नाही जाते ना तरी पण मी अशी खाजवून खाजवून काढते. मला घाणेरडी सवय आहे आणि मशालला पण होऊ शकते माझ्यामुळे खरूज, कारण मशाल माझ्या मागे एकदम पागल झालेला आहे ना, एकदमच पागल, काय ऐकतच नाही, नुसता लगेच राग येतो त्याला, मी काय बोलली नाही वगैरे ना तर त्यांना म्हणजे लगेच, खूप नाही, थोडा थोडका नाही, खूप राग येतो मशालला. बुजी हुई बुजी हुई काही बुजी हुई नाही आहे त्याची, म्हणजे तशी मशाल बुजी हुई आहे त्याची, पण तो खूपच म्हणजे असा हे आहे, काय ऐकत नाही कोणाला, म्हणा मशाल, म्हणजे असेच आहेत ते. तर आता काय जाऊ दे ते सगळं, मी तुम्हाला ते नंतर सांगते स्टोरी. आता आपली जी स्टोरी आहे ती आपण कंटिन्यू करूया, जास्त वेळ नको वाया घालूया. ॲक्च्युली माझी जी मैत्रीण आहे ना, जिचं मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तर ती तिचा आता बड्डे आहे, तर ती तिला ती मला रिटर्न गिफ्ट म्हणून मला ती देणार आहे, इचगाठ देणार आहे आणि अजून काय म्हणजे कैलास जीवन वगैरे लावायला, कारण का तेच आहे ना, म्हणजे खरूज झाले तर ती पसरली आहे, तर तीच मला देणार आहे, कारण ती मला नेहमी म म- मदत करते. ती नसती तर माझं काहीच शक्य नव्हतं. म्हणजे एकदा मी बोलली होती म्हणजे पप्पा नसते तर जे पण आहे ते माझ्या पप्पांमुळे आहे, पण काय काय एपिसोडमध्ये ना पप्पा रडतच बसले, तर त्याच्यामुळे आता पप्पांचा रोल थोडा मी कटअप केला आहे, तर पप्पा कटअप आहेत. आता सध्या माझी जी मैत्रीण आहे ना नम्मू, तर तिचं तिचा आता मी सगळ्यात जास्त उल्लेख करते. आणि खरंच कोणी कोणावर आहे ना विश्वास ठेवू नये, म्हणजे मी ना तुम्हाला खरंच सांगते, जिंदगीमध्ये काही झालं ना तरी अजिबात कोणावर असा विश्वास ठेवायचा नाही आहे, कारण लोकं ना कधी बदलतात. पण तरी पण मी परत परत आहे ना मी दुसऱ्यांच्या जीवावरच उड्या मारते. हां, आता मी आता सध्या मी माझ्या नंदनच्या जीवावर उड्या मारते. मी परत परत म्हणते असं की नाही मला काही गरज नाही, मला काय नाही, पण मी तिचंच खाते आणि तिच्या जीवावर तिलाच बदनाम करून पुढे जाण्याचा प्रयत्न करते. हो ना मशाल? मशाल काय बोलतच नाही, थांबा मी कट करते, मशालला सांगते डायलॉग काय पुढचं बोलायचं आहे वगैरे, मग तो बोलेल. तर ते तुम्हाला मध्ये मध्ये असे कट दिसतील आणि अक्षरशः म्हणजे तुम्हाला दिसेल की मी असा हात लावते, पॉज करते, पण काही हरकत नाही. ते मी मशालला थोडं समजवत असते, कारण तो काही बोलतो ना, तर त्याला थोडं समजवावं लागतं, तर मी त्याला समजवते, मग तो पुढचं डायलॉग जे सांगितलं तसंच्या तसं बोलतो. म्हणजे मी ते काय बोलणार आहे ते मी कन्फर्म करून घेते आधी त्याच्याकडनं. हां, तर मशाल तू काय म्हणणार आहे? आता मी बोलली आहे हे सगळं की आम्ही काय कोणाला भीक नाही घालत आणि कोणी आपल्याकडे म्हणजे जे काय आहे ते बिस्किट खा आणि गप्पा राहा असं. आता मी जे बोलले त्याच्यावर तू काय म्हणणार आहेस? मी तुला विचारणार की म-, मशाल तुम्हाला काय म्हणायचं आहे, तर तुम्ही काय बोलणार आहे? तुम्ही असं म्हणायचं आहे की हो तेच तसंच बरोबर आहे, ही जे म्हणते ते बरोबर आहे, बाकी हीच तुम्हाला सांगेल, एवढंच तुम्ही म्हणायचं आहे. जास्त काही तुम्ही बोलायचं नाही आहे. मला माहिती आहे, मी समजू शकते तुम्ही काही बोलू शकत नाही, कारण मी तुम्हाला बोलायला काही वावच ठेवलेला नाही आहे. जे काही बोलणार आहे ते मीच बोलणार आहे, फक्त तुम्ही बोलायचं म म हां हीच जे बोलते तेच बरोबर आहे आणि हीच जे काही बोलते हीच बोलणार आहे आणि हिचंच जे बोलणं आहे ते अंतिम सत्य आहे. करडाल मेरी मा बहन. अगं म्हणजे माझ्या आई बहिणीची स्टोरी सांगून टाक, आई आणि बहीण मेन कॅरेक्टर आहे ना. हा, आणि अजून एक गोष्ट, मला सगळे म्हणतात की कधी तुझी संपणार, कधी स्टोरी संपणार, पटापट सांग पटापट सांग. तर पटापट नाही होऊ शकत, आमची स्टोरीच एवढी महान आहे आणि एवढी मोठी आहे ना की मी पटापट नाही होऊ शकत. ते लोकं ते काहीतरी बोलत असतात की पटापट म्हणजे, पण त्यांच्यासारखी आमची अशी गोष्ट नाही आहे की बाबा एक होतं पोस्ट आणि संपली माझी गोष्ट. पोस्टात जायला पण वेळ लागतो ना, आणि मी पोस्टाला जायचा रस्ता कसा आहे, मग त्या रस्त्यामध्ये किती अडचणी आल्या. अडचणी म्हणजे म्हणजे माझा भाऊ भेटला, माझे पप्पा रडत होते, मग माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं, मग तिचा बेबी रडत होता, मग तिचा नवरा, आणि मग त्याच्यानंतर मग मध्येच कोण आली, बोंबली आली आणि ठुंबली आली आणि मग ती माझी मैत्रीण आहे ती पण मला खूप असं डीपमध्ये काही गोष्टी समजवत होती. तर ह्या सगळ्या तो जे आहे मधला जे रस्त्यामध्ये माणसं भेटत जातात ना, आपण असं कुठे पोस्टात पत्र टाकायला गेलो की आपण घरातनं निघतो आणि थेट पोस्टात थोडी जातो, मध्ये मध्ये रस्त्यात लोकं भेटतात ना, मग त्यांची पण स्टोरी नको का सांगायला, मग ती पण स्टोरी तितकीच महत्त्वाची आहे. आपल्या ह्या प्रवासामध्ये आपल्याला मध्ये मध्ये ज्या व्यक्ती भेटतात त्या खूप इंटरेस्टिंग, म्हणजे त्यांच्यामुळे आपली स्टोरी अजून इंटरेस्टिंग होते. तर ॲक्च्युली बेसिकली काय आहे की मला थोडंसं जास्त पार्ट करायचे आहेत आणि जास्त पार्ट झाले की कसं मला जास्त विचार करायला नाही लागणार आणि रेव्हेन्यू पण जनरेट होईल, म्हणजे मला उत्सुकता ताणून धरता येईल. खरं तर माझी स्टोरीमध्ये काही उत्सुकता आणि काही असं मजा काही नाहीच आहे, एकदम फ्लॉप स्टोरी आहे. मला वाटतं जगातली सगळ्यात बकवास स्टोरी माझीच असेल आणि त्याच्यात तर मी फेकाफेकी करून अजून नेक्स्ट लेवलची बकवास करून टाकली आहे तिला. पण माझे माझं जे पब्लिक आहे ना, हे जे आहेत ना दुसरे जे बसले, म्हणजे इतके इतके येडे आहेत ना की काही ऐकत असतात. म्हणजे मी काहीही सांगितलं नाही ना, म्हणजे माझ्या स्टोरीमध्ये मी मध्येच भावाचं लग्न घुसवते, बहिणीचं लग्न घुसवते, नंतर तात्याचं काकाचं, म्हणजे कोण कोण रडतंय ते पण घुसवते. हां, आता फक्त मिठ्ठू यायचा बाकी राहिला आहे, मिठ्ठूची एंट्री व्हायची आहे, बाकी सगळ्यांची एंट्री झालेली आहे माझ्या स्टोरीमध्ये. मिठ्ठूचं काय म्हणणं होतं ते अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगितलं नाही, पण मी लवकरच ते पण तुम्हाला सांगेन की जेव्हा मी मिठ्ठूला सांगितलं की हा मशाल दुसरा मिठ्ठू माझ्या आयुष्यात आला आहे तुला टफ देण्यासाठी, तेव्हा मिठ्ठूला काय इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स किंवा काय ते म्हणतात ना कॉम्पिटिशन, तर त्याला काय वाटलं आणि त्याच्या काय भावना होत्या त्या मी तुम्हाला कधीतरी सांगेन. त्याची पण स्टोरी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर राहू दे ते सगळं, आता मी तुम्हाला मूळ मुद्द्यावर येते, आपली मेन स्टोरी सांगायला सुरू करते. तर पार्ट्स किती येतील ते मला पण नाही माहिती. हो ना मशाल, खूप हो हो खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे आमची. ओके मशाल, तू बस एवढंच बोलायचं तुला, जास्त बोलू नको समजलं पुढे पुढे. हां, तर तर मी आता सांगते तुम्हाला स्टोरी. ओके, तर काल मी तुम्हाला सांगितलं की आम्ही गेलो, मग ते आम्ही रिक्षावाला तो आमचा बघतोय रिक्षावाला ग वाटतं हिची बघतोय रिक्षावाला वाला तो तिथे उभा होता. मग मशाल मला म्हणाले की तू आधी कुठे कधी गेली आहे का इकडे, म्हणजे जिथे मी घेऊन चाललो आहे तुला तिथे तू आधी कोणाबरोबर गेले का? कोणाबरोबर असं बोलले नाही, पण मी ऐकलं ते, म्हणजे त्यांच्या मनात काय. तर मी म्हणाले नाही, मी काय येडी वाटते का तुम्हाला, म्हणजे मी कशाला सांगू कुठे गेली आहे की नाही गेले. मी तर म्हटलं नाही, मी नाही गेली कधी, तुमच्याबरोबरच फर्स्ट टाईम चालली आहे. असं काय म्हणजे मी काय तुम्हाला काय अशी तशी वाटली काय सारखी सारखी जायला, मी कशाला जाऊ तिकडे. मग मशाल म्हणाले बरं आहे, व्हेरी गुड, म्हणजे चल मग मी तुलाच आता घेऊन जातो तिकडे आणि दाखवतो कधी गेले नाही तर, आणि पुढच्या वेळेला कोणाबरोबर जाशील ना त्याला पण हेच बोलायचं की नाही मी कधी नाही गेले, कधी नाही गेले, असंच असंच म्हणायचं. ओके, मग ते मला घेऊन गेले तिकडे आणि मग तिकडे आम्ही असं थोडं इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि मग ह्याने मला डायरेक्टच विचारलं, ह्याने मला म्हटलं की माझ्याशी लग्न करशील? मला ना एकदम डोळ्यातच पाणी आलं, मला एकदम रडायलाच आलं, म्हणजे इतकं मी ना कंटिन्युअस आता पण मला आठवून असं रडायला येते.
मला इतकं कंटिन्युअस डोळ्यातनं पाणी, कंटिन्युअस डोळ्यातनं पाणी, इतकं पाणी येत होतं तुंबून तिकडे. म्हणजे असं मला वाटत होतं की आता धरणं धरणाचं ते दरवाजे उघडायलाच लागतात की काय. मला वाटतं हा मशल्या ना खूप नुसतं बच्चन देण्यातच एक्सपर्ट होता. काय तर म्हणे मी याला विचारलं आणि मी याला बोललो की तू काय विचार नको करू, काय नाही, सगळं काय होईल, सगळं व्यवस्थित होईल, तू कशाला विचार करते, मी आहे ना, मी आहे ना. अरे तू आहे ना, तू आहे तर कुठे किंवा काय झालं तुझं? हां, सगळं सारखं मग सगळीकडे इकडे तिकडे भिका मागायला कशाला सुरुवात केली मग? हां, हे विकलं ते विकलं, इकडून पैसे उचलले तिकडून पैसे उचलले, ह्याने नाही मदत केली त्याने नाही, फलाना ढिमकाना. म्हणजे खरंच यार काय म्हणायचं या माणसाला, स्वतःचं नाही आधी काय नाही, स्वतः काय करायच्या लायकीचा नाही चालला मोठा बाशिंग लावून लग्न करायला गुडघ्यावरच तयार होता वाटतं. मग मी म्हणाली मशाल असं थोडी असतं, असं नाही, आपल्याला समाज पण आहे, आपण समाजाला बांधील आहोत आणि समाजाला आपल्याला उत्तर द्यावं लागतं, असं नाही चालत ना. मग मशाल म्हणाले असं थोडी आहे की समाज वगैरे काय नसतं, जेव्हा आपण एखाद्यावर प्रेम करतो ना आणि तेव्हा ना तुम्ही त्याचे हाताचे एक्सप्रेशन बघा, हां ते फुल एकदम असे चुम्मू चुम्मूवाले एक्सप्रेशन होते. एक चुम्मा तुझको उधार दे दे और बदले में और बदले मेरी बहन की और माँ की ले ले, टिंग डिंग डिंग टिंग डिंग डिंग. मग मी मशालला म्हणाले की ते तर ठीक आहे, ते सगळं ठीक आहे, पण मग आपण कसं काय करायचं? आणि तुम्हाला माझा पहिला प्रश्न हाच होता हो ना मशाल, की तुम्ही माझ्यामध्ये असं काय बघितलं, तुम्हाला मीच का, मीच का? तर मशाल काय म्हणाले ते तुम्हाला मशालच सांगते. तर मी म्हणालो की मला तसं पण भाभीजींमध्येच इंटरेस्ट आहे, मला पहिल्यापासूनच भाभी लोकं आवडतात. आणि मी विचार केला चला म्हणजे काय मी तुला काय येडा वाटतो का, म्हणजे असं सगळ्यांना वाटतं येडा, पण मी सगळी तुझी इन्फॉर्मेशन काढली होती. मला असं वाटलं की हां आता मला जे मी नेहमी विचार करत आलो आहे, जो मेरा बचपन का प्यार होता, बचपन से मैं यही सोचता था की भाभीजी, मी जेवढ्या पण मोठ्या मोठ्या बायकांना बघायचो मला ऑलवेज त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट होता आणि मला असं वाटायचं की या मोठ्या कोणत्या तरी बाईसारखीच माझी बायको असली पाहिजे आणि ते माझं स्वप्न होतं आणि मला त्यांच्याबद्दल नेहमी रिस्पेक्ट होता. आणि त्या रिस्पेक्ट, आउट ऑफ रिस्पेक्ट मी तुला जे मगाशी इशारा करून दाखवला तर ते सगळं ते भाभीजी बरोबर बरोबर म्हणजे मला एवढं काही जमत नाही ना, तर भाभीजी बरोबर माझं आसान होऊन जाईल, तर त्याच्यासाठी मग मला ऑलवेज इंटरेस्ट होता, तर मी हे केलं. हां ओके ओके बस बस एवढंच बोलायचं आहे, जास्त बोलू नको ना, बोलायला दिलं की जास्तच बोलायला लागतो. तर तर ते म्हणाले की हां म्हणजे मला तू तू काय मला वेडा समजते का, म्हणजे मी खरंच मला सगळी मी तुझी इन्फॉर्मेशन काढली, मला माहिती आहे तू काय दुःख दर्दमधनं गेले आणि म्हणून मी तुझा तुझ्यावर प्रेम करतो, माझं मनापासून प्रेम आहे. फक्त म्हणजे मी कधी मन वगैरे नाही बघितलं, मी फक्त तनच बघितलं, म्हणजे वरून वरूनच बघितलं, पण मा म्हणजे मला प्रेम झालं. आता प्रेम कशाला आणि होतं म्हणजे हा काय प्रश्न आहे का, मीच का, म्हणजे मला आवडली तू असं असं ते म्हणाले. हो ना मशाल, असंच म्हणाले ना तुम्ही? हो हो, हे जे ही म्हणते तेच बरोबर आहे, हेच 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 जे बोलते ना हेच बरोबर आहे. आणि तुम्ही बघताच आहात ना की कशी <laughs> कशी सगळ्यांना ज एकत्र घेऊन जाते आहे. तुम्ही बघितलंच आहे तुमची ताई म्हणजे किती प्रेमाने ती सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलं. मला हाच गुण आवडला तिच्यावरला. अरे फेकणे की भी कोई हद होती है मशाल बाबू, बघितलं आम्ही, आम्हाला दिसतंय की कसं सगळ्यांना एकत्र घेऊन चालले आणि आम्हाला कळतंय तुमच्या भावना एकदम बरोबर पोचल्यात आमच्यापर्यंत की काय बघून तुम्ही लग्न केलं, हे काय बघून केलं असाच प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. म्हणजे जे तुम्ही बघितलं ते पण बघण्यासारखं नाही आहे. त्याच्यामुळे काय मशाल बाबूंचं वेगळंच काहीतरी, मशाल बाबू वेगळ्या झोनमध्ये होते तेव्हा, हिरवा पाला खायचे. तर मशालचं मला हेच म्हणणं होतं की अरे काय तू मला काय येडाबिडा समजले का, मला सगळं माहिती आहे. मी त्यांना म्हणाली ना की तुम्ही मला तुमच्या तुम्हाला माझ्याबद्दल माहिती आहे का, म्हणजे माझ्या आयुष्यात काय झालं आहे काय नाही, तुम्हाला माझं आधी लग्न वगैरे झालं आहे. तर ते म्हणाले मग काय. मग आम्ही तिकडे एक रील पण शूट केलं, आशिक हूँ मैं तेरे नाम का दीवाना हूँ मैं दीवाना नहीं. मग ह्या गाण्यावरून मला आठवलं, मी त्यांना म्हणाली पण माझं नाव माझं नाव माहिती आहे ना तुम्हाला, माझं नाव आहे डुजाटा. तर ते म्हणाले मला डुजाटा नाव नाही आवडलं, आपण तुझं नाव बदलूया, हे छान नाही वाटत आहे डुजाटा नाव. ह्या डुजाटा नावाबरोबर तुझ्या मेमरीज जुळलेल्या आहेत आणि त्याच्यातनं तू तेव्हाच बाहेर येशील जेव्हा तुझं नाव बदललं जाईल. तर आजपासून तुझं नाव आहे भामटी, तर आजपासून तुझं नाव भामटी ठेवण्यात आलं आहे. आणि तीच ती मनहूस घडी जेव्हा ह्याला म्हणजे दुसरं काही नावच नाही मिळालं, हेच नाव मिळालं होतं त्याला. पण ठीक आहे, आता मी ते नाव मी पण बदलून टाकलं आहे, कारण का मी म्हणजे माझ्या नावाशी असं खिलवाड होताना बघू नाही शकत, म्हणून हिचं नाव भामटी. आणि म्हणे मी जास्त काही बोलायची नाही फोनवर त्यांच्याशी आणि आम्ही जास्त काही भेटलो वगैरे पण नाही. आणि काय असं म्हणजे लोकांना वाटतं ते बघतोय रिक्षावाला वगैरे ती गाणं म्हणते, पण आम्ही काही जास्त काही कुठे गेलो नाही त्या रिक्षातनं आणि काय आम्ही फेऱ्या बिऱ्या नाही घालल्या. आणि मी जास्त इव्हन फोनवर पण नाही बोलायची यांच्याशी, हार्डली काहीतरी बोलली असेल फक्त. म्हणजे आम्ही मुलांची नावं वगैरे डिस्कस केली तेवढंच, म्हणजे माझं नाव बदललं आणि आम्ही त्याच्यावरून आमच्या फ्युचर मुलांची नावं पण डिस्कस केली. इतकंच आम्ही इतकंच बोलायचो. आता म्हणजे ह्याच्याहून जास्त काय बोलतात हा, काय गं भामटे, एवढं मुलांची नावं बिवं डिस्कस करून झाली आणि बोलायचं नाही मला काहीच इंटरेस्ट नव्हता, मला कधी वाटलंच नव्हतं, मला काय हेच नाही, म्हणजे काय आहे एक दिन कोणाशी पण काही डिस्कस करायची वाटतं तू, काय वाटलं नाही काय नाही, आणि मुलांची नावं डिस्कस करून मोकळी झाली. तू मागची स्टोरी विसरली असेल, आम्ही नाही विसरलो. काय सांगितलं, आम्ही जेव्हा बोलायचो फोनवर तेव्हा आम्ही तेव्हाच ठरवलं होतं आम्ही आमच्या मुलाचं नाव काय ठेवणार आहे आणि कसं नाव ठेवलं त्याचं, त्याची स्टोरी घेऊन आली होती. आणि आता म्हणते आम्ही जास्त काही बोलायची नाही, ह्याच्याबरोबरच डिस्कस केलं होतं ना का आणि कोणाबरोबर डिस्कस केलं होतं हां, की आधीच प्लॅन बनला होता की ह्याच्याबरोबरच करणार आणि ह्याच्याबरोबर मा जे पोरगं होईल त्याचं नाव मी हे ठेवणार. भामटी नुसती, तुझं नाव बरोबर ठेवलं मी, मीच बरोबर नाव ठेवलंय तुझं. आणि मशाल पण दिसतो तसं नाही, एकत्र येण्यासाठी कास्ट नाही बघत म्हणून का, बरोबर काय बघतात ते माहिती आहे, कास्ट नाही बघत बा, कास्ट म्हणजे त्याचं काही घेणं देणंच नसतं ना एकत्र येण्यासाठी, भाभीजी असल्याशी मतलब तेवढंच होतं मशाल बाबूचं, बाकी जाऊ दे गेलं तेल लावत. आणि मग आम्ही तिथून निघालो आणि मग नंतर काय झालं ना ते मशाल तुम्हाला सांगतील. मशाल तुम्ही मला काय म्हणाले, थांबा मी जरा यांना आठवण करून देते, विसरले ते.
हां स्टार्ट. आता मी हिला म्हणालो, थांबा तुम्ही मी सांगते. अं, मी- तर हे मला म्हणाले की आहे ना तू आता बिलकुल आहे ना नंबर बिंबर बंद नाही करायचा, हां मला असं हे नाही करायचं, माझा नंबर करून बंद करून ठेवू नकोस, अजिबात बंद नाही करायचा, आता मी तुझा फोन हातात न घेणार आणि माझा नंबर चालू करणार, लक्षात ठेव अजिबात. मग ना मला वाटलं की आहे ना जी आमच्या स्टोरीची जी मेन कल्प्रिट आहे ना तर तिच्याकडे जावं, नम्मोकडे नम्मोकडे जाऊन मी म्हटलं जरा विचारते तिला. मग मी तिच्याकडे गेली आणि खरं सांगू तुम्हाला, मला ना नम्मोने खूप एकदम डीपमध्ये समजावलं. तिने मला सांगितलं की असं तुला भेटणार नाही, हा जसा तुला एकदम पाहिजे ना उधळणारा घोडा आहे एकदम, तर हाच एकदम बेस्ट आहे तुझ्यासाठी. बैल आहे बैल, म्हणजे घोडीला बैल असा चांगला सूट होतो ना म्हणून असा, तर मग तू हेच बेस्ट आहे, तर तू हेच कर. तिने मला खूप डीपली समजवलं, एकदम डीपमध्ये. आणि मी तुम्हाला नाही सांगू शकत की काय डीपमध्ये, असं मैत्री मैत्रिणीचे टॉक्स असतात ना ते मी नाही सांगू शकत ना, तर म्हणजे खूप असं तिने मला सांगितलं की कसं हे बेस्ट आहे म्हणजे. आणि प म्हणजे भाभीला असा छानसा असा गोरा चिट्टा असा भुंडू बैलोबा मिळणं हे खूप चांगलं असतं. तर तुम्ही समजून जा मंडळी मला काय म्हणायचं आहे. तर ते तसं म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे. मग ती म्हणाली ठीक आहे तू बघ, बोल बिल, गप्पा बिप्पा मार, बघूया आपण काय होतं ते. तर ती काय मला म्हणाली नाही की आता लग्नाचं वगैरे सध्या तू काय विचार नको करू, सध्या त्याच्याबरोबर टाइमपास कर, थोडा अंदाज घे कसा काय आहे. पण तो बहुत पोचवी असा मी आहे ना, भामटी नाव उगाच थोडी दिलं आहे. तर तसं मग मी म्हटलं बघते याला आता कसं काय. मग मी थोडं याला आता माझे जलवे दाखवायला सुरू केला. मी याचा फोनच नव्हता, मी ह्याला ना आधीच सांगून टाकलं की मी ना फोन बिन काय करणार नाही, मी खूप बिझी असते आणि मला काय तुमच्याशी बोलायला वेळ बीळ नाही. तर मला बघायचं होतं की हा कसा किती म्हणजे किती लट्टू. म्हणजे आता मग त्याच्यावरनंच मला कळलं की ह्याची ना उद्या मी अशी बँड वाजवली ना, ह्याच्या आई बहिणीबद्दल काही बोलली ना तरी हा आपला बुग्गू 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 गुब्बू बुग्गू बुग्गू करणार आहे. तर मग बेस्ट आहे, हाच बेस्ट आहे, योच तो योच. मी फोन नाही विच उचलला की वेडे पिसे व्हायचे. हो ना मशाल, हो म्हणजे मला थोडा राग येतो, थोडा नाही थोडा नस नसतो तो, थोडा नाही एकदम दिलजले असा एकदम आहे ना तो आपला च आपला आहे ना सॉलोमॉन सॉलोमॉन भाईसारखा हा बॉय झाला होता एकदम, तेरे नाम झालेला असा काहीतरी असा ना झटके बिटके मारायचा आणि बस असा फोडाफोडी करायचाच बाकी होता एकदम. असा तसा राग नाही, खूप राग यायचा, खूप राग, असा राग म्हणजे मी कधी बघितला नाही. एकच शब्द बोलायचा, एकच शब्द, आणि नुसते ऑफिसमधनं मला कॉल करत राहायचं, ऑफिसमधनं ऑफिसमध्ये कॉल करून करून इतके परेशान करायचे ना, मी फोनच नाही उचलायची. म्हणून मी बघत होती का कसं ते तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे मी काय आयडिया घेत होती तर मी तेच करत होती, मी तो उचलायचीच नाही. आणि त्याच्यामध्ये ना हे ऑफिसवाल्याने आहे ना काढूनच टाकला. म्हटलं जा तू जा, तिथे फोनच लावत बस, घरी बस आणि फोन लावत बस, इथे येऊ नको, इथे काय फोन लावायला येतो का, फोनाफोनी करायला येतो, हां चल बघ इधर से, असं बोलली त्यांना. मग काय आता, अ, तसं नाही गं, तसं नाही, म्हणजे ते लॉकडाऊन होता ना आता त्याच्यामुळे ते मला असं.
राहू दे मशाल, तुम्हाला काय आता माहिती आहे, आता जाऊ दे, आता ती रियालिटी आहे ती सांगून टाका, कशाला उगाचच लपवता. आता मी बोलली आहे ना, तेच तेच खरं कारण आहे. मी हिला ऑफिसमधनं फोन लावत बसायचो ना, तर मग माझा बॉस म्हणाला की बाबा तू एक काम कर, तू घरी बस आरामात आरामात घरी बसूनच फोन लावत बस, फोन लावायची गरजच नाही म्हणणार, बाहेर बसून राहा, बाहेर आली की बाहेर, आत गेली की आत, आणि खिडकीत मागे पुढे मागे पुढे करत, म्हणजे दाराच्या हो मागच्या दार पुढचं दार, मागचं दार पुढचं दार असं करत राहा, असं असं तो म्हणाला. आणि त्याने मला बोलला की जा घरी, चल जा फुट इधर से. आणि ते सांगितलं का तुम्ही, ते मेन रिझन नाही सांगितलं तुम्ही, थांबा मी यांना जरा समजवते मी. हां ते हां स्टार्ट. हां मग तर मी काय म्हणालो, मी मग मला बॉस, आणि दुसरं रिझन काय झालं की मी तीन दिवस सुट्ट्या टाकल्या ना हिच्या भावाचं, म्हणजे मला जशी पत्रिका आली ना, हे म्हणाले लग्न आहे, तर मी लगेच सुट्ट्या टाकल्या. म्हणजे आधी माझ्या ऑफिसची बोंब होती, तिथे मला ऑलरेडी आधीच बॉसने सांगितलं होतं की हा फोन करत असतो, त्याच्यात मी सुट्ट्या टाकल्या. मग तो म्हणाला की तू कायमचीच सुट्टी घे, असं झालं. पण मग ठीक आहे, काय काही प्रॉब्लेम नाही. मी म्हणालो ठीक आहे, काही हरकत नाही, जातो मी, मला काय मिळेल असं काय, भाभीजी आहेच, भाभीजी अरेंज करतील सगळं. ह्याच्याचसाठी ह्याच्याचसाठी म्हणजे मला एवढं काय टेन्शन नको होतं ना, मला एकदम बिंदास राहायचं होतं, तर मला कोणतरी माझ्यापेक्षा माझी रिस्पॉन्सिबिलिटी घेणारं कोणतरी पाहिजे होतं. तर म्हणून मग म्हटलं भाभीजी असलेली बरी, म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, ओके ओके, बस बस बस, इतना इतना डिटेल में नहीं जाने का मशाल. हां आणि एक सांगते तुम्हाला, एक सांगते, माझी जी वहिनी आहे ना ती माझी चॉईस आहे. म्हणजे मग मला खरंच इतका आनंद होतो ना, म्हणजे मला खरंच असं वाटतं की म्हणजे आम मला खरंच अभिमान आहे की ती माझी माझी चॉईस आहे. आता माझी बहीण बहीण एकदम गेली आहे माझ्या हात, म्हणजे ती नाही ऐकत, ती एकदम कट्टी झाली आहे माझ्याशी. उद्या वहिनी पण होईल, तर मग तेव्हा माझं वेगळी स्टोरी असेल, पण आता सध्या तरी मी प्राऊड आहे. अशी प्राऊड तर मी काय असं बऱ्याच गोष्टीबद्दल होती. आणि माझ्या नंदनला पण मी म्हणाली होती की माझे नंदन आणि माझी सासू पण मला असं आईसारखं वगैरे, पण नंतर मग काय गोष्टी बदलतात, काय असं स सारखं राहत नाही. म्हणून मी म्हण म्हणते की कधीच कोणावर विश्वास ठेवू नका. ठीक आहे, आता काय, आता वहिनी सध्या चांगली आहे, तर नंतरचं काय होईल ते मला माहिती नाही. <laughs> तर तेच आहे. आणि आतापर्यंत हीच आमची स्टोरी होती आणि बाकीची स्टोरी मी तुम्हाला उद्या सांगेन. आता तुम्हाला कळलंच असेल की मशालला किती प्रॉब्लेम सहन करावे लागले आणि मशालला माझ्यामुळे नोकरी पण गमवावी लागली आणि आणि किती प्रॉब्लेम झाले. नंतर आता उद्या तर अजून प्रॉब्लेम होणार आहेत आणि त्याचं खापर आम्ही दुसऱ्याच कोणत्या तरी व्यक्तीवर <laughs> फोडणार आहे, कारण का तिला मी बळीचा बकरा बनवायचं ठरवलं आहे. आणि तिच्यावर आपण मी सांगेन तुम्हाला उद्या सांगेन. आतासाठी एवढंच खूप मोठं झालं. आणि आता आमचा बाबू पण उठेल आणि कुत्री पण भुंकायला लागले. <laughs> एक थोडं क स्टोरी झाली ना की मा आमच्या इथे खालचे कुत्रे भुंकायला लागतात, ते मला म्हणतात बस कर बहन बस कर, और कितना रुलाएगी. म्हणून मी आता थांबते इथेच, बाकीची स्टोरी मी तुम्हाला उद्या सांगेन. चला बाय मशाल, बाय बोला, बाय.
So that's it for the today's podcast मंडळी. आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये बाकीचं डिस्कस करू, कारण का असं पार्टप्रमाणे बाबा आता ते ते असं म्हणजे एक एक दिवस तसं पण अगदी नाही, पण मी तिच्या दोन पार्टचा एक पार्ट बनवूच शकते ना. म्हणजे मला पण सगळं मी कशाला एकत्र कवर करू ना, खूप इंटरेस्टिंग आहे. और एक पार्ट तो बनता है, बरोबर ना पब्लिक. तर आपण उद्या भेटूया दुसऱ्या पार्टबरोबर. आजचा पार्ट एन्जॉय करा, जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा एन्जॉय करा. मला माहिती आहे आज सगळे बॅ मॅच बघण्यामध्ये गुंग असतील, तर कधी तुम्हाला आरामात सावकाश, काही घाई नाही, आरामात मस्त मजे घेत घेत पॉपकॉर्न बिपकॉर्न घेऊन बसा. खूप मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. सो भेटूया आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये ह्याच विषयाचा दुसऱ्या भागासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मासला, लव you all.